बदलापुरातील गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा बसवण्यासाठी गेले कित्येक वर्ष झटत असणारे बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर व अनिल पडवळ या दोघांची बदली झाल्यामुळे दोन्ही पोलीस स्टेशनमधील पोलिसांनी त्यांना भावूक होऊन निरोप दिला. बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर यांची काही दिवसांपूर्वी नागपूर येथे बदली झाली. तसेच बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांची विठ्ठलवाडी पोलीस स्थानकात बदली करण्यात आली आहे. यावेळी दोन्ही पोलीस स्थानकात त्यांचा निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. बदलापूरमधील काही पोलिसांनी अगदी भावूक होऊन त्यांना निरोप दिला. त्यांच्या निरोप समारंभादरम्यान अनेक पोलीस बांधवांना अश्रू देखील अनावर झाले. अरुण क्षीरसागर व अनिल पडवळ हे दोन्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक बदलापूरमध्ये त्यांची कामगिरी उत्तमरित्या बजावताना दिसायचे. नेहमीच गुन्हेगारीला आळा बसविण्यासाठी ते तत्पर असायचे. प्रत्येक मोठ्या उत्साहात मोर्चात ते स्वतः तेथे उपस्थित राहून पाहणी देखील करायचे. त्यांच्या आतापर्यंतच्या विविध कार्यामुळेच व त्यांच्या सहकाऱ्यांबरोबर असणाऱ्या चांगल्या वर्तनामुळेच ते नेहमीच प्रत्येकाला जवळचे वाटायचे. त्यामुळे अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना निरोप देताना अनेक पोलीस बांधवांना अश्रू अनावर झाले. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans, तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt, यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.